जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. एक मोठी बातमी शेतकरी बांधवांसाठी, पंचवीस तारखेला शेतकरी सन्मान योजनेची सुरुवात काय आहे सविस्तर पाहूयात. लोकसभा निवडणुकीवर डोळा ठेवून मोदी सरकार आणत असलेल्या शेतकरी सन्मान योजनेला येत्या पंचवीस फेब्रुवारी पासून सुरुवात होत आहे. पंचवीस तारखेला गोरखपूर येथे शेतकऱ्यांचा मोठा मेळावा भरत आहे. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी बटन दाबून पहिल्या हप्त्याचे दोन हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करतील. निवडणुकीची आचारसंहिता मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ताज्या अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजना अंमलात आणण्याची घाई सरकारने चालवली आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा, शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.